Shrinath Vidyamandir Alsand आहे. माझे नाव भूषण अविनाश जाधव आहे. आज मी तुम्हाला हवेचा दाब या प्रयोग दाखवणार आहे. हा फुगा या बाटलीमध्ये जात नाही. जेव्हा आपण एका कागदाला जाळ लावतो, जाळ लावून फेकतो तेव्हा आतील हवेचा दाब कमी होतो. तो हवेचा दाब फुग्याला आतमध्ये खेचून घेतो.
जाळ ही होईल, थांब. जाळ विझलंय ना? हां हां.
आता जाळ विझला तेव्हा आपण याच्यावरती फुगा ठेवायचा. मग आतील कमी हवेचा दाब फुग्याला आतमध्ये खेचून घेतो.
खाली करा, हां, खाली करा, हां.
आत फुगा ओढलेला जातो.
फुगा ओढलेला आत.
फुग्याला आत खेचून घेतो व बाहेरचा दाब वाढतो.
बरोबर, हा भरपूर आला बघा.
याला हवेचा दाब असे म्हणतात.
छान.